तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 43. उची शिफॉनची साडी, गळ्यातलं ते डायमंडचं मंगळसूत्र, कानातले चमकणारे हिरे, हातातलं नाजूक हिऱ्यांनी जडित ब्रेसलेट, दुसऱ्या हातात ब्रँडेड वॉच, चेहऱ्यावरचं तेज. समोर उभी असलेली मुलगी पावनी आहे हे समजायला त्या दोघींना काही वेळ लागला. आई, ही ही मीनाक्षीच्या तोंडून तर शब्दच फुटले नाहीत. पावनी? यशवंताच्या तोंडून अस्पष्ट उच्चार निघाला. तिच्या प्रश्नाला दुर्लक्ष करत पावनीने दारातूनच दिसणाऱ्या त्या दोन खोल्यांवर नजर फिरवली. अवतार करून ठेवला होता दोघींनी घराचा. पावनी असताना किमान सगळं नीटनेटकं ठेवायची, पण आता तर बघवलं जात नव्हतं. तसंही तिच्या जीवावरच जगायच्या त्या दोघी. स्वतःहून असं स्वतः काही करायचंच नसायचं त्यांना. एव्हाना मीनाक्षी धक्क्यातून बाहेर आलेली. समोर पावनीचं बदललेलं हे रूप पाहून तिचा जळफळाट झाला. काय करू आणि काय नाही अशी अवस्था झाली तिची. शेवटी आतला जळफळाट कमी करायला तिने आपल्या तोंडातून गरळ ओकायला सुरुवात केली. बघ बघ आई, तुला बोलली होती ना, कोणीतरी पैसेवाला मासा फसवला हिने. त्या दिवशी सुद्धा हिलाच पाहिलं होतं मी त्या मोठ्या गाडीत. कोणीतरी एक म्हातारी बसली होती हिच्या बाजूला. मीनाक्षी दात ओठ खात यशवंताला म्हणाली. पावनीचं हे रूप तिच्याने सहनच होत नव्हतं. कायम आपल्या टाचेखाली राहणारी पावनी आज एवढी ऐश्वर्यात आहे बघून जळफळाट होत होता तिचा. मीनाक्षी, तोंड सांभाळून बोल. आजीसाहेब होत्या त्या. आज पहिल्यांदा मीनाक्षीसोबत मोठ्या आवाजात बोलली असेल पावनी. ते ऐकून तर आणखीनच तिच्या अंगाचा तिळपापड झाला. तिचे ते उची वस्त्र, अंगातले दागिने पाहून यशवंता आधीच जळून खाक झालेली. वरून तिने दिलेलं उत्तर. कमरेला पदर खोचून ती पावनी समोर येऊन उभी राहिली. काय ग टवळे, आता कुठला मासा फासला? हे केलं ते पाप करून पोट भरलं नाही का? बोलताना तिने पावनीच्या पोटाकडे इशारा केला. निर्लज्ज, बरोबर आईवर गेली आहेस. कुठेच चुकली नाहीस तिला. आत्या, माझ्या आईबद्दल एक अक्षरही बोलायचं नाही हं. आधी आजीसाहेबांचा आणि आता तिच्या आईचा अपमान ऐकून खवळली ती. डोळ्यात राग जमा झाला. बघितलं बघितलं आई, तुला उलटे उत्तर द्यायला शिकली आहे. बराच माज आलाय हिला, नाहीतर आपल्या तुकड्यांवर जगत होती. मीनाक्षीही तरातरा तिच्या समोर येऊन उभी राहिली. महिनाभर बाहेर राहिली तर खूपच तोंड सुटलं ग तुला. फारच चुरूचुरू बोलायला लागलीस. जीभ हासडून हातात देईल माझ्याशी उलटी बोलली तर. हे मंगळसूत्र घातलाय ना ते कशाला घालतात कळतं का? तुझ्यासारखीच्या गळ्यात शोभत नाही ते. न जाणे किती जणांचे बिछाने गरम केले असतील या सगळ्यांसाठी. हे कपडे दागिने कुठून आणलेस ग? कोणी दिलेत? आणि बदल्यात तू काय दिलं त्याला? आत्या, काय बोलताय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? डोळ्यात पाणी जमा झालेल्या पाण्यासकट तिने रागातच विचारलं. तिच्या वडिलांची सख्खी बहीण होती ती, पण किती गलिच्छ विचार करत होती आपल्या सख्ख्या भावाच्या मुलीबद्दल.
मला नीट कळतंय मी काय म्हणतेय ते. अगं खाण्यापिण्याचे वांदे होते तुझे, धडाचे कपडे नव्हते तुझ्याकडे आणि आता ही साडी, हे हिऱ्याचे दागिने हे सगळं काय आकाशातून टपकलं? बरीच मजल मारलीस गं. त्या दिवशी घरातून निघून गेली तर वाटलं हे पाप लपवायला कुठलीतरी विहीर आड जवळ करशील, पण नाही, तू तर फारच धीट निघाली. 10 ठिकाणी तोंड मारत फिरली असशील. कुणाचं पाप घेऊन फिरतेय ते तरी आठवतं का? बस, तिने तेवढं बोलायचं.
यशवंताने मागे वळून पाहिलं तर एक मोठी बॉडीगार्ड उभी होती त्याच्यामागे. त्या बाईने जर आपले लग्न उघडले तर तिची बोलती बंद करायची तर तिच्या बाईवर हात उचलण्याचे संस्कार नव्हते त्याच्यावर. तो पावनी आणि धाडस करून ती मीनाक्षी अरेची नव्हती. म्हणून म्हणतेय, यशवंताला तिची लायकी दाखवणं अत्यंत आवश्यक होतं. खबरदार, गालावर पडलेल्या सणसणीत चपराकीच्या तिने यशवंत अजून बाहेरही आले नव्हते की विक्रांतचा बंबोर आवाज त्याने ऐकला.
यानंतर एक शब्द तरी तोंडातून बाहेर काढला ना तर इथल्या इथे मी तुझी जीभ कापून तुझ्या हातात देईन. रागाने लालबुंद झालेला होता तो आणि आता मात्र डबल शॉक लागला यशवंत आणि मीनाक्षीला.
पावनी. पावनी विक्रांत कारखानीस आहे ती. कारखानीस इंडस्ट्रीजची मालकीण. माझी लग्नाची बायको. खबरदार, एक जरी वाईट शब्द उच्चारला तिच्याबद्दल आणि माझ्या बाळाबद्दल तर इथल्या इथे गाडून टाकेन जमिनीत. विक्रांत पावनीच्या बाजूला उभा राहत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं. त्याने अंगठ्याने तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. Now it's your turn. तो पावनीकडे पाहत बोलला. त्याने डोळ्यांनीच इशारा केला तसं समोर होत तिने मीनाक्षीच्या कानाखाली चांगलाच जाळ काढला. इच्छा तर यशवंतावरही हात साफ करायची होती, पण तिचे संस्कार आडवे आले.
दिवसा तारे काय दिसणं असतं हे मीनाक्षीने आज अगदी जवळून अनुभवलं. फक्त एकदा मारून थांबली नाही तर तीन-चार वेळा तिच्या दोन्ही गालावर पावनीच्या बोटांचे वळ उमटले. अगदी तसेच जसे त्या दोघी मायलेकींनी मिळून पावनीच्या आयुष्यावर उमटवले होते. दुःखांचे, वेदनेचे, कष्टांचे वळ. यशवंता आपल्या पोरीला वाचवायला गेली तर त्या लेडी गार्डने तिचा हात धरून पिळला. आई गं म्हणण्यावाचून ती दुसरं काहीच करू शकली नाही.
ज्या तोंडातून गरळ ओकत होतात ना तुम्ही दोघी, पटकन त्याच तोंडाने पावनीची माफी मागायची.
नाहीतर अख्खं शहर झाडायला लावेल दोघींनाही. विक्रांत म्हणाला तसं त्या दोघींचे फक्त डोळे बाहेर यायचे बाकी होते. म्हणजे एवढ्या दिवसांपासून त्यांची वाट लावणारा आणखी दुसरा तिसरा कोणी नसून विक्रांत होता. त्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. Come on, quick, वेळ नाही माझ्याकडे. मीनाक्षी आणि यशवंताने एकमेकींकडे पाहिलं आणि समोरच्या भक्कम लेडी गार्डकडे पाहत एक आवंढा गिळला. दुसऱ्या क्षणाला त्या दोघीही पावनीच्या पायावर झुकल्या होत्या. माफ कर, माफ कर पावनी आम्हाला. खूप चुकीचं बोललो आम्ही तुला. चुकीचं समजलं. खरंच माफ कर. अडखळत, रडत यशवंताच्या तोंडून आवाज बाहेर पडला तसं विक्रांत पावनीला घेऊन दोन पावलं मागे सरकला.
ती एवढ्यात माफ करणार नाही तुम्हाला. कधीच नाही. तिने भोगलेल्या प्रत्येक त्रासाचा हिशेब द्यावा लागेल. नंतर बघू माफीचं. ए, तुझी जीभ काय संपावर गेलीय का? तीच लेडी बॉडीगार्ड मीनाक्षीचे केस धरत म्हणाली तसं तिने आई गं म्हणत पावनीची माफी मागितली. यापुढे तिच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केला ना तरी तंगडे तोडून हातात देईल. कुठे गायब करेल तुम्हा दोघींना कळणारही नाही. तिचं नावही तुमच्या तोंडावर यायला नको. समजलं? त्या दोघींनीही माना हलवल्या. तेवढं बोलून विक्रांत पावनीला घेऊन तिथून वळला. तिला त्रास देणारी, छेडणारी चाळीतली मुलं तर विक्रांतचा हा अवतार बघून आपापल्या घरात जाऊन लपली होती. त्याने बाहेर निघाल्यावर एकदा सगळीकडे नजर टाकली. पावनी तर निशब्द झालेली. तेवढ्यात तिच्या चाळीत शेजारी राहणाऱ्या काही बायका तिला भेटायला आल्या. यशवंता जेव्हा तिला उपाशी ठेवायची, मारायची, घराबाहेर काढायची तेव्हा तिच्या या शेजारणी आधार द्यायच्या तिला. त्यांनी प्रेमाने पावनीची चौकशी केली. तिने विक्रांतची ओळख करून दिली त्या सगळ्यांशी. नशीब काढलं पोरी तू. देव एवढे दिवस तुझी परीक्षा घेत होता असं समज. या राक्षसणीच्या तावडीतून शेवटी सुटका झाली बघ तुझी. सुखाने संसार कर. त्यातली एक आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत कानामागे बोटं मोडत म्हणाली. विक्रांतने पावनीकडे पाहून स्माईल केलं. बच्चे कंपनीने तर त्या मोठ्या गाडीभोवती कधीचीच गर्दी केलेली. त्यांच्या त्या चाळीत एवढी मोठी गाडी पाहून खूप कुतूहल वाटत होतं त्या छोट्या छोट्या मुलांना. बाहेरची शिकवणी परवडत नाही म्हणून त्यातल्या काही मुलांना पावनी त्यांच्या घरी जाऊन शिकवायची. पावनीताई आली, पावनीताई आली म्हणत एकच गलका केला तिच्याभोवती सगळ्यांनी. त्यांच्यासाठी काहीतरी आणायचं आपल्याला कसं सुचलं नाही म्हणून ती ओशाळली. पण विक्रांत होता ना तिच्या सोबत, तिच्या प्रत्येक भावनेचा आदर करणारा, तिची प्रत्येक इच्छा न बोलताही पूर्ण करणारा. अगदी तिने व्यक्त केली नाही तरी. ड्रायव्हरला सांगून त्याने जवळच्या दुकानातून चॉकलेट्स, केक, पेस्ट्रीज मागवून घेतल्या. पावनी, तिने मागे वळून पाहिलं तर ड्रायव्हरच्या हातात बॅग्स होत्या. मुलांसाठी खाऊ आहे, तो म्हणाला तसं पुन्हा एकदा त्याच्यावर जीव ओवाळून टाकायची इच्छा झाली तिची. ड्रायव्हरच्या हातातून त्या बॅग घेऊन तिने त्या सगळ्या मुलांना तो खाऊ वाटला. पुन्हा एकदा तिच्या सख्ख्या शेजाऱ्यांसोबत बोलून त्यांचा निरोप घेऊन ती विक्रांतसोबत घरी यायला निघाली. हॅप्पी? गाडीत बसल्यावर त्याने तिला विचारलं. तसं उत्तरादाखल त्याच्या बाजूला सरकत त्याचा हात आपल्या हातात घट्ट धरत तिने तिच्या खांद्यावर मान टाकली. त्याने तिचा हात हातात घेत तिच्या बोटांमध्ये आपली बोटं गुंफली. विक्रांत, मागच्या जन्मीचं पुण्याईचं फळ या जन्मात मिळत असेल ना तर मी केलेल्या सगळ्या सत्कर्मांचं फळ आहात तुम्ही, जे देवाने माझ्या पदरात घातलं. कुठल्या शब्दात तुमचे आभार मानू कळत नाही मला. ती भावनाश होऊन बोलली तसं त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवलं.
तसं तर माझे आभार मानायची काही गरज नाहीये तुला. माझं कर्तव्य आणि तुझा हक्क आहे तो. तरीही तुला परतफेड करायची असेल तर करू शकतेस तू. तो तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला तसं लाजून तिने त्याच्या खांद्यावर मान घुसळली. पावनी विक्रांतच्या हाताला आपल्या हाताने विळखा घालून त्याच्या खांद्यावर मान टेकवून शांत बसून होती. एक आत्मिक समाधान लाभलं होतं तिला आज. तिच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आज आवाज उठवला होता तिने. आजवर मजबूर होती, बेसहारा होती. न जाणे असे कितीतरी अपमानाचे घोट गिळून गप्प बसावं लागलं होतं तिला. पण आज तिचा हक्काचा भक्कम आधार तिच्या सोबत होता, तिचा विक्रांत. वयाची जवळजवळ 15 वर्ष त्या दोघींचे अत्याचार मुकाट्याने सहन करत आलेली. यशवंताच्या मारपेटीमुळे अंगावर उठलेले वळ असो, तिने उपाशी ठेवल्याने पोटात लागलेली आग असो, तिच्या घालून पाडून बोलल्याने मनावर झालेल्या जखमा असोत किंवा मग तिने दिलेल्या चटक्यांनी शरीरावर झालेल्या वेदना, सगळं निमूटपणे सहन केलं होतं तिने. पण आज मीनाक्षीच्या गालावर आपला तळवा उमटवून यशवंताला आपल्या पायावर लोटांगण घालताना पाहून इतके दिवस मनात धगधगणारी आग शांत झाल्यासारखी वाटली. मुळात विक्रांतच्या पाठिंब्यामुळे मनात धगधगणाऱ्या या वणव्याची जाणीव झाली होती तिला. स्वतःच्या सख्ख्या भावाच्या मुलीविषयी किती घाणेरडे विचार होते यशवंताचे. स्वतः एका मुलीची आई होती ती, पण तरीही एवढे सडलेले कुजलेले विचार. तरी बरं, लहानपणापासून पाहिलं होतं तिने पावनींना. इतक्या दिवसांनी ती दिसली तर तिची विचारपूस सोडा, उलट दोघी मायलेकींनी यथेच्छ तोंडसुख घ्यायला सुरुवात केली ती डोळ्यासमोर दिसल्याबरोबर. तिचं ते सुख त्यांच्या डोळ्यात खुपत होतं. किती उलट्या काळजाच्या होत्या दोघीही. स्वतः एक स्त्री आहे तरी असा विचार, तेही स्वतःच्या सख्ख्या भाचीबद्दल. त्या दोघींचे शब्द आठवून तिला कसंतरीच वाटत होतं. यशवंताला तिच्याविषयी काहीही ओलावा नाही हे माहिती होतं, पण तरीही आज तिने पाषाण हृदयी असण्याच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. प्रेम, आपुलकी या शब्दांचा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता तिच्या आणि यशवंताच्या नात्यात, पण म्हणून तिने हे असले घाणेरडे आरोप करावे? काहीच कसं वाटलं नसेल तिला. त्याच्या बाहूवरची तिच्या हातांची घट्ट होणारी पकड जणू तिच्या मनाची अवस्था सांगत होती त्याला. त्याने एका हाताने तिला जवळ घेतलं. पावनी, नको आता त्या दोघींचा आणि जे झालं त्याचा विचार करू. तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. तिच्या डोळ्यातला पाण्याचा ओलावा त्याच्या तळव्यांना जाणवला. म्हणून तुला नाही म्हणत होतो मी तिथे जायला. हे असंच होणार होतं. त्याने अंगठ्याने तिचे डोळे पुसले तसं तिने बाजूला होत त्याच्याकडे पाहिलं. विक्रांत, उलट बरंच झालं मी तिथे गेले ते. नाहीतर मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात उगाचच आस लागून राहिली असती. जे झालं ते चांगलंच झालं. त्या दोघींच्या मनात माझ्याविषयी एवढं विष होतं ते बाहेर पडलं. आता माझ्या मनात त्या दोघींविषयी काहीच नाही, ना राग ना दया. असून नसल्यासारख्या आहेत त्या आजपासून माझ्यासाठी. आजपासून माझ्यासाठी त्या मेल्या हे मात्र तिच्याने बोलवल्या गेलं नाही. ती वृत्तीच नव्हती तिची. पण जेही काही म्हणाली ते ऐकून विक्रांतला बरं वाटलं. एकदाचा काय तो सोक्षमोक्ष तरी लागला होता. उगाचच त्या फालतू लोकांसाठी तिने स्वतःला त्रास करून घ्यायला नको होता त्याला.
गुड. पावनी, आपले इमोशन्स तिथेच गुंतवावे जिथे त्यांची कदर असते किंवा किंमत असेल. आणि त्या दोघी तर, I tell you, काहीतरी शिव्या तोंडातल्या तोंडात पुटपुटला तो. विक्रांत! सिरियसली, आज खूप आवरतं घेतलं मी. नाहीतर त्या दोघी जे काही बोलल्या ना त्या बदल्यात जेनीला त्यांची हाडं तोडायला लावली असती. तो अतिशय रागाने म्हणाला. सोडा ना विक्रांत, तुम्हीच म्हणालात ना नाही विचार करायचा त्या दोघींचा. ती त्याचा चेहरा आपल्याकडे वळवत म्हणाली. ओके, हे शेवटचं आहे. काहीतरी आठवून त्याचा मूड अगदी चेंज झाला. I have something to show you. बोलताना त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आलं. काय? तिलाही कुतूहल वाटलं त्याचे बदललेले हावभाव पाहून. त्याने मोबाईल काढला आणि तिच्यासमोर धरला. त्या दोघी मायलेकींचा झाडझुडीचा टॉयलेट साफ करतानाचा व्हिडिओ होता तो. एरवी कदाचित तिला पटलं नसतं, पण आज जे काही वागल्या त्या, जी काही मुक्ताफळं त्या दोघींनी उधळली त्यानंतर हा व्हिडिओ पाहून, त्या दोघींचे घामाघूम झालेले चेहरे पाहून तर तिला खूपच हसायला आलं. अगदी मनसोक्त हसली ती. स्पेशली त्या थकून थांबल्या की जेनी जे काही त्यांच्यावर डाफरत होती, पाठीवर कमरेवर फटका मारत होती आणि त्यामुळे पाठ कंबर चोळणाऱ्या त्या दोघी पाहून तिला प्रचंड हसायला आलं. तो मात्र तिचं असं मनमुराद हसणं डोळ्यात साठवून घेत होता. म्हणजे तुम्ही जे म्हणालात की अख्खं शहर झाडायला लावेल ते यामुळे होतं? तिला क्लिक झालं तसं तिने विचारलं. येस. बघितलं नाहीस कसे डोळे पांढरे झाले होते दोघींचे. तुला त्रास देणाऱ्या कुठल्याच व्यक्तीला एवढ्या स्वस्तात सोडणार नाही मी. या दोघी किमान आपल्या पायावर चालू तरी शकत आहेत. तो मंग्या का चंग्या कोण आहे ना तो तर आयुष्य बेडवरून उठणार नाहीये, बेडला टेकून राहील अशी सोय केली आहे मी. काय? मंग्याबद्दल तर आपण विक्रांतला काहीच सांगितलं नव्हतं, पण तरीही त्याला माहिती आहे हे ऐकून तिला आश्चर्य वाटलं. हो, नुपूरकडून कळलं होतं की तो तुला त्रास द्यायचा आणि ती नीच बाई तुझं त्याच्याशी लग्न लावून द्यायला निघाली होती. ज्या दिवशी कळलं ना त्याच दिवशी उचलला त्याला. त्याच्या शरीरात होती नव्हती सगळी हाडं फ्रॅक्चर आहेत सध्याच्या घडीला. उरलेलं आयुष्य बेडवर लेटून काढावं लागेल. नुपूरने तिला झालेल्या त्रासाबद्दल जे सांगितलं ते नुसतं आठवूनही त्याचा वैताग, तळतळाट होत होता. ओह विक्रांत, म्हणत ती त्याच्या हाताला अजूनच बिलगली. तुमचा जोडीदार तुमच्या सन्मानाची रक्षा करायला ढाल बनून उभा राहतो. तुमच्या इज्जतीच्या, सन्मानाच्या दिशेने कोणी एक वाकडं पाऊल जरी टाकलं तरी त्याला जन्मभराची अद्दल घडवतो. अशा आपल्या पुरुषावर कुठल्या स्त्रीला अभिमान वाटणार नाही? त्याने हलकेच मान बाजूला करत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अशीच हसत राहा नेहमी. तो तिच्याकडे पाहत प्रेमाने म्हणाला. तुमची साथ, तुमची सोबत कायम असेल तर हे हसू असंच राहील या चेहऱ्यावर. तिनेसुद्धा तेवढ्याच प्रेमाने उत्तर दिलं. तू श्वास आहेस माझा. त्या चार शब्दात मनातलं सगळं काही मांडलं होतं त्याने तिच्यासमोर. आणि ते ऐकून कृतकृत्य झाली ती. आणि तुम्ही माझा. बोलून ती त्याच्या हाताला आणखीनच बिलगली.
त्याने तिला घरी सोडलं आणि तो ऑफिसला गेला. राजपूत इंडस्ट्रीजमधून हात वर केलेल्या इन्व्हेस्टरसोबत आज महत्त्वाची मीटिंग होती. या सगळ्या सेगमेंटला मर्ज करून त्याने एक वेगळी कंपनी इस्टॅब्लिश करायचं ठरवलं. हर्षलची त्यात पार्टनरशिप होती. त्याचेच काही डॉक्युमेंट्स मीटिंगच्या आधी सही करायचे होते विराजकडून. तो, विराज आणि हर्षल त्याच्या केबिनमध्ये बसले होते. समोर ठेवलेल्या डॉक्युमेंट्सकडे पाहून विराज काही फारसा खुश नव्हता. या नव्या सेगमेंटमुळे कारखानीस इंडस्ट्रीजचं प्रस्थ वाढेल याचा त्याला आनंदच होणार होता. पण हे समोर जे ठेवलेलं ते अनपेक्षित होतं. भाई, अरे ही वेगळी कंपनी, तीही माझ्या नावाखाली. माझ्या नावाखाली इस्टॅब्लिश करायची काय गरज आहे? तुम्हा दोघांची पार्टनरशिप आहे ना, मग तुम्हा दोघांचं नाव असू दे. गरज आहे विराज. तसं असेल तर तू आणि हर्षलदा मिळून बघून घ्या. माझं नाव कशाला? हवं तर मी सगळं काम पाहील, पण माझ्या नावाने काही नको. पूर्ण 50% शेअर माझ्या नावावर ठेवले आहेस भाई तू. How could you do this? मी म्हणालो ना विराज, गरज आहे या सगळ्यांची. खूप विचाराअंती हा डिसिजन घेतला आहे मी आणि हर्षलने. विक्रांत त्याला शांतपणे समजून सांगायचा प्रयत्न करत होता. तसं असेल तर let you be the owner for 50% share. हे सगळं तू उभं केलं आहेस भाई, खूप मेहनतीने. यावर फक्त तुझा अधिकार आहे. ही सगळी त्याच्या भाईची मेहनत आहे. आपल्या भाईने त्याच्या मेहनतीवर अपार कष्टाने बांधलेल्या प्रगतीच्या त्या उंच इमारतीवर त्याच्याऐवजी स्वतःचं नाव द्यायला विराज अजिबात तयार नव्हता. आपल्या भावाचं आपल्यावर खूप प्रेम आहे हे विक्रांतला माहिती होतं, पण त्याच्या तोंडून आज ते ऐकून पुन्हा एकदा भरून पावल्यासारखं वाटलं त्याला. त्याची खरी दौलत तर त्याचा विराज होता. हर्षलला या दोघा भावांच्या एकमेकांवरच्या प्रेमाची पुन्हा एकदा प्रचिती आली. त्याने विक्रांतला आधीच सांगितलं होतं की विराज सहजासहजी तयार होणार नाही या सगळ्याला, आणि होतही तेच होत होतं. विराज, तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली आहेत रे मी, पावनीने, आजीसाहेब, बाबासाहेबांनी. तुझा स्वतंत्र बिझनेस असावा, जो पूर्णतः तू तुझ्या हिमतीवर चालवावा, जो तुझ्या नावाने ओळखला जावा. ही त्याचीच सुरुवात आहे. You have to achieve a lot Viraj. पण भाई, अरे साध्या लर्निंग फेजमध्ये आहे मी, आणि हे एवढं सगळं माझ्याने खरंच सांभाळलं जाईल का वाटतं तुला? हे बघ विराज, मान्य आहे की तू आता सगळं शिकतोय, पण एक लक्षात ठेव, मेहनत करायची तयारी असेल तर काहीच इम्पॉसिबल, काहीच अशक्य नसतं. तू करू शकतोस. I am confident. शिवाय मी आहे, हर्षल आहे सोबतीला. काही दिवसांनी तुझी वहिनी सुद्धा जॉईन होईल. आम्ही सगळे आहोत तुझ्या पाठीशी. मग तसं असेल तर हे वहिनीच्या नावे का नाही करत तू? त्याने आता दुसरा तोडगा काढला. तुझ्या वहिनीची सुद्धा हीच इच्छा आहे. तिला नाही आवडणार तिच्या नावावर केलेलं काही. त्यावर मात्र विराज निरुत्तर झाला. हे बघ हर्षल आणि मी अशा एखाद्या अपॉर्च्युनिटीची वाटच पाहत होतो. आम्हा दोघांना पार्टनरशिपमध्ये ही सेगमेंट लॉन्च करायचीच होती. ती चालून आली आहे आणि नाव वेगळं असलं म्हणून काय झालं? आपण थोडीच वेगळे आहोत. We are always together आणि इथूनही पुढे असू. विक्रांत म्हणाला तसं विराजने येऊन त्याला मिठी मारली. इमोशनल झाला होता तो.
जिथे आजकाल भाऊ आपल्या वाट्याला जास्तीत जास्त कसं येईल याची सोय बघतात, तिथे त्याच्या भावाने न मागता सरळ सरळ एवढी मोठी कंपनी त्याच्या नावे केली होती. कारण फक्त एकच, त्याचंही स्वतःचं नाव व्हावं, त्याची एक स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी. शेवटी बरंच समजवल्यावर विराज तयार झाला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.